नमस्कार मंडळी माझं नाव सोमनाथ अभंग मी आज रांजणगाव मध्ये आहे या ठिकाणी खेडकर वस्तीवरती रामचंद्र खेडकर सर यांना काय त्रास होता त्यांचं वय त्र्याण्णव आहे आणि त्यांना आपलं अमृतज्यूस सुरू केल्यानंतर काय फरक पडला त्यांच्यामध्ये काय इम्प्रूव्हमेंट झाली हे त्यांचे चिरंजीव सुमुख सर आपल्याला सांगतील तर सर वडिलांना काय त्रास होता आणि नंतर काय फरक पडला नमस्कार वडिलांचं वय आज त्र्याण्णव वर्ष आहे तीन महिन्यापूर्वी त्यांना प्रोस्टेट कॅन्सरचं ऑपरेशन झालं ओके okay. आणि गग ते सर आमच्या शेजारी राहतात त्यांच्याकडनं अमृत ज्यूस बद्दल मला माहिती मिळालेली होती आणि वडिलांना एक टॉनिक म्हणून त्या स्वरूपात मी सुरुवातीला घेतलं पण जवळजवळ दीड वर्ष ते बेड म्हणजे बेड रिटर्न आहेत त्याच्या आधी त्यांचं प्रॅक्ट गुडघ्याचे कार्टिलेज डॅमेज झाले होते त्यामुळे ते झोपूनच होते आणि मध्यंतरी हो okay. हो आता त्यांना झोप सारखं झोपल्यामुळे बेडसोर झाले होते ओके पाठीला आणि खाली कमरेच्या खाली जखमा व्हायला सुरुवात झाली होती आणि मला खूप टेन्शन आलं होतं की आता हे कसं काय बरं होणार तर मी हे टॉनिक म्हणून ॲक्च्युली सुरू केलं येस yes. पण त्याचा परिणाम असा झाला की त्यांच्या म्हणजे ह्याच्यात खूप फ्रेशनेस आला त्यांना जे अगदी अशक्तपणा आला तोही गेला आणि पूर्ण त्यांचे जे जखमा होत्या त्या पूर्णपणे बऱ्या झाल्या आणि त्यांना युरिनसाठी कंटिन्यू गोळी होती युरिन आणि स्टूल म्हणजे संडास होण्यासाठी ते सिरप द्यावं लागायचं तर युरिन आणि संडास आता त्यांना नॅचरली होती त्या गोळ्या पण त्यांच्या आता औषधं ती बंद झालेली आहेत एवढंच छान रिझल्ट आलेला आहे याचा मी सगळ्यांना रेकमेंड करेल की हे तुम्ही अवश्य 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 घ्या ज्यांना काही त्रास होत नसेल त्यांनी घेतलं तरी ते निरोगी राहतील म्हणजे येस खूप सुंदर याचा रिझल्ट आहे येस थँक्यू सो मच सर तर मंडळी आपण पाहू शकतो तुम्ही आता अण्णांना पण वय वर्ष त्र्याण्णव आहे ऑलरेडी ते एक दीड वर्ष बेड वरती आहेत त्यांना खूप सारे त्रास होते गोळी किंवा सिरप घेतल्याशिवाय युरिन पोटी त्यांना होत नव्हते बट ज्यूस घेतल्यानंतर खूप इम्प्रुव्हमेंट त्यांच्यामध्ये झाले असं त्यांची चिरंजीव सांगताय तर तुम्ही त्यांनाही पाहू शकता हे जर पाहिजे दाखवू का त्यांचे शक्य असेल तर दाखवा अण्णा थांब तर आपण पाहू शकतो पाठीच्या त्यांच्या जखमा बऱ्या होत नव्हत्या अमृतज्यूस घेतल्यानंतर त्यात इम्प्रूव्हमेंट झाली तेव्हा इथे दिसते डाग आता राहिलेत फक्त पूर्ण याच्यातनं पाणी येत होतं म्हणजे आणि खाली पण होतं कमऱ्याच्या खाली पण ते मोठं होतं अजून ते पण पूर्ण क्लिअर झालेलं आहे तर मंडळी हे अमृत ज्यूस म्हणजे खरंच साक्षात अमृत आहे त्र्याण्णव वर्षाच्या आजोबांना सुद्धा याने रिझल्ट येतोय तर आपण सांगतो की जन्माला आलेल्या दुसऱ्या दिवसाच्या बाळापासून तर एकशे पाच वर्षापर्यंतच्या आजोबांना आपण अमृत यूज दिलेला आहे आणि त्यांना वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी फरक पडतोय तर ही खूप चांगली गोष्ट आहे तर थँक्यू सीएमडी सर तुम्ही आम्हाला असं ग्रेट अमृत प्रार्थने दिल्याबद्दल हर हर रियास घर घर रियाज